पोलीस उपायुक्तांनी सुद्धा या संदर्भातली आता माहिती दिली आहे. सैफ आणि ही अज्ञात व्यक्ती यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्यानंतर हा हल्ला करण्यात आला. मुंबई पोलीस उपायुक्तांनी सैफ अली खानवरची जो हल्ला झाला त्या संदर्भामध्ये आता ही माहिती दिलेली आहे. तर या प्रकरणाची दखल आता सुप्रिया सुळे यांनी सुद्धा घेतली आहे. saif ali khan याच्या घरच्यांसोबत, कुटुंबियांसोबत त्यांनी बातचीत केली. पोलिसांनी सुद्धा या प्रकरणामध्ये आता तपासाची चक्र वेगानं फिरवलेली आहेत आणि या प्रकरणी पोलीस उपायुक्तांनी सुद्धा जे काही निवेदन दिलंय ते जारी होताना दिसतंय. मुंबई पोलीस उपायुक्तांनी सैफवरच्या या हल्ल्याच्या संदर्भातलं हे निवेदन जारी केलंय. अज्ञात व्यक्ती सैफच्या घरामध्ये शिरली आणि घरामध्ये शिरून त्यानं हा हल्ला केला असं कळतंय आणि या प्रकरणाचा सध्या अधिकचा तपास सुरू आहे. घराच्या बाहेर जे पोलीस सुरक्षेसाठी तैनात होते, काही सुरक्षा रक्षक होते, यांच्याकडून सुद्धा या हल्ल्याच्या प्रकरणाची अधिकची माहिती घेतली जाते आहे. घराच्या बाहेर, घराच्या आतमध्ये असणारे सीसीटीव्ही कॅमेरे याचं फुटेजही सध्या मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सुद्धा अधिकचा शोध लावला जातो. ही व्यक्ती नेमकी कोण होती? खरं तर याआधी सैफ अली खानला धमकी आलेली नव्हती, त्यामुळे हा अज्ञात व्यक्ती नेमका कोण होता या संदर्भातला तपास करणं आता मुंबई पोलिसांनी सुरू केलेली आहे. आणि अत्यंत धक्कादायक आणि तितकीच गंभीर अशी ही घटना म्हणायला हवी, कारण saif ali khan याचं घर वांद्र्यामधल्या ज्या परिसरात आहे अत्यंत सुरक्षेचा खरं तर हा परिसर आहे आणि असं असताना सुरक्षेमध्ये एक चूक झाली असा सुद्धा सूर आता बघायला मिळतोय. तर एकंदरीतच सुरक्षेविषयी आता वर्षा गायकवाड आणि सुप्रिया सुळे या दोघींनी सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. पोलीस उपायुक्तांनी दिलेल्या माहितीच्या नुसार अज्ञात व्यक्ती ही सैफच्या घरामध्ये शिरली आणि त्यानंतर अज्ञात व्यक्ती आणि सैफ यांच्यामध्ये काहीशी बाचाबाची सुद्धा झाली आणि या दरम्यान हा चाकू हल्ला झाला असं कळतंय. तर lilavati रुग्णालयामध्ये saif ali khan याच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत आणि